नमस्कार शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये तण उगवल्यानंतर कोणतं तणनाशक आपण वापरलं पाहिजे की ज्यामुळं आपल्याला 100% चांगला रिझल्ट मिळू शकेल. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घासा या बायर कंपनीच्या तणनाशकाविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये गवतवर्गीय तण, त्याचबरोबर गोलपानाची रुंद पानाची तण, त्याचबरोबर दोन्ही तण एकत्र असल्यानंतर कोणती तणनाशकं वापरावी याविषयी सुद्धा सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तणांमुळं कपाशी पिकाला सूर्यप्रकाश, अन्नद्रव्य, पाणी, हवा, जागा यासाठी स्पर्धा करावी लागते. त्यामुळं तणाचं योग्य वेळी नियंत्रण नाही केल्यास उत्पादनामध्ये फार मोठी घट दिसून येते. त्या तणांमुळं आंतरमशागतीसाठी पाणी देण्यासाठी अडथळा निर्माण होतो. कापूस आणि तण स्पर्धा संवेदनशील कालावधी जर पाहिला तर लागवडीपासून 20 ते 60 दिवसांपर्यंत असतो. त्यामुळं आपल्याला पहिल्या 2 महिन्यांमध्ये कपाशी पिकाचं तण नियंत्रण करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस उगवणीनंतर तण उगवतात. 2 ते 3 पानाची तण असताना जमिनीत ओल असणं आवश्यक आहे. यावेळी आपण बायर कंपनीचं घासा हे तणनाशक या ठिकाणी वापर करू शकता. घासा या तणनाशकामध्ये 2 सक्रिय घटक आहेत. पायरिथिओबॅक सोडियम 6% अधिक क्युझॉल्फॉफ इथाईल 4% EC हे 2 घटक असल्यामुळं कपाशी पिकामधलं गवतवर्गीय तण आणि रुंद पानाचं तण म्हणजेच गोल पानाचं तण अशा दोन्ही प्रकारच्या तणांचं या घासा या एका तणनाशकाच्या माध्यमातून तण नियंत्रण होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण याची फवारणी कपाशी पिकामध्ये 21 ते 35 दिवसाच्या दरम्यान सुद्धा करू शकता. या तणनाशकाचा वापर केल्यानंतर 8 ते 10 दिवस कपाशीमध्ये डवरणी करू नका. घासा या तणनाशकाचा डोस पाहिला तर 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर घासा हे तणनाशक बाजारामध्ये उपलब्ध नाही झालं तर आपण या ठिकाणी डोझोमॅक्स किंवा हिटविड मॅक्स यापैकी सुद्धा तणनाशक घेऊ शकता. यामध्ये सुद्धा सेम कंटेंट आपल्याला मिळणार आहेत आणि सेम रिझल्ट सुद्धा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये फक्त गवतवर्गीय तण असेल तर आपण या ठिकाणी क्युझॉल्फॉफ इथाईल 5% हा घटक असलेलं फिप सुपर किंवा टर्गा सुपर हे तणनाशक वापर करू शकता. याच्या माध्यमातून कपाशी पिकामधील लोणा, चिमनचारा, वाघनखी यासारखी एकदल वर्गीय तण जी तलवारीच्या पातीसारखे असतात म्हणजेच गवतवर्गीय तणांचं नियंत्रण होणार आहे. याचा डोस जर पाहिला तर 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकामध्ये रुंद पानाची म्हणजेच गोल पानाची तण असतील, तांदूळजा, दीपमाळ, उंदीरकानी, कुंजरू यासारखी जर तणं असतील तर आपण या ठिकाणी पायरोथिबॉक्स सोडियम 10% हा घटक असलेलं हिटवीड हे गोदरेज कंपनीचं तणनाशक वापर करू शकता. आपण 20 ते 25 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन याची फवारणी आपण कपाशी पिकामध्ये करू शकता. शेतकरी मित्रांनो, तणनाशकांचा वापर करताना जमिनीमध्ये ओल असणं गरजेचं आहे, तण ही कवळी असणं गरजेचं आहे. 3 ते 4 पानावरती तण असतील तर आपल्याला खूप उत्कृष्ट चांगला रिझल्ट मिळत असतो. शेतकरी मित्रांनो, तणनाशकं वापरत असताना आपण स्टिकरचा वापर करा, कारण पावसाळ्यामध्ये पावसाचे दिवस असतात. आपण फवारल्यानंतर जोराचा पाऊस आला तर तणनाशक धुवून जाण्याची भीती असते, त्यामुळं आपण तणनाशकांमध्ये स्टिकरचा वापर अवश्य करावा. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.